पाहुणे आले, पाहुणे आले, पाहुणे आले, पाहुणे आले, पाहुणे आले.
संपवते ते.
काही बी आहे पण आहे. आला का? आला बापू. हा बाप्पा.
अरे त्याचा बी वाढदिवस आहे.
हा, निघला निघला. रावसाहेब सात बारा आहे नाही नाही आदरणीय आप्पा.
आज आपल्या सासवड नगरपालिकेचे
ऐका ऐका ऐका.
निर्वाचित नगरसेवक त्यांचा आज आपण या ठिकाणी वाढदिवस साजरा करतोय.
या या पुढे या, पुढे या.
खूप अशा शुभेच्छा देत असताना त्यांना दीर्घायुष्य, आरोग्य संपन्न आणि भविष्यामध्ये त्यांना या सासवड नगरपालिकेचं एक चांगल्या प्रकारचं पद मिळो अशी त्या शंभू महादेव चरणी प्रार्थना करतो.
आज आज या ठिकाणी अतिशय आनंदमय वातावरणामध्ये आपल्या सर्वांचे मित्र अजित काका जगताप यांचा आज वाढदिवस आणि योगायोग म्हणजे आजच त्यांची गटनेतेपदी निवड झाली. काकांचा वाढदिवस आपण सर्वजण अतिशय उत्साहात आनंद साजरा करतो. आपल्या सर्वांच्या वतीनं मी काकांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावो असे आपल्या सर्वांच्या वतीनं मी काकांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि काकांच्या हातून
सर्वांचे लाडके काका आज यांचा आज वाढदिवस. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना उदंड आयुष्यासाठी आनंदाची शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून आतापर्यंत खूप सेवा घडलेली आहे आणि अशी सेवा त्यांची इथून पुढं कायम राहणार अशी मला शंभर टक्के गॅरंटी आहे. त्यांना परत आणि पुन्हा एकदा श्रीनाथ नाथ साहेबांच्या कृपेने त्यांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना व्यक्त करतो.
रोज नाही तर रोज नाही थांबायचं.
सासवड नगर परिषदेचे ज्येष्ठ नगरसेवक आणि खरं तर ते फक्त एक एक नगरसेवक नाहीत, तर सासवडमधील तमाम नागरिकांच्या गळ्यातील एक ताईत आहेत. कारण मी जसं पत्रकारिता करतोय, गेले पंधरा ते वीस वर्षापासून बघतोय, अनेक लोक फक्त त्यांच्या पदासाठी असतात, परंतु हापुकाका एकमेव असे व्यक्ती आहेत, सासवडमधला कुठलाही प्रश्न असू दे, सकाळी पाच वाजल्यापासून त्यांचं कामकाज सुरू होतं. अगदी आरोग्याचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, कोण गटार तुंबलंय की काकांना फोन, कोण अगदी रस्त्यामध्ये कुत्रं मेलं तरी नगर शिवांना फोन येत नाही, पण काकांना फोन येतो. आणि आपण सगळ्यांनी बघितलंय, आता नगरपालिकेच्या निवडणुका झाला त्यावेळेस भाजपचे प्रदेशाध्यक्ष आले होते, त्यांनी सुद्धा त्यांचा उल्लेख असा एक सासवडचे भिडी गुरुजी म्हणून असा उल्लेख केलाय. त्याचं कारण असं आहे की त्यांचे कार्य करण्याची पद्धत, काम करण्याची पद्धत कोणावरही न नाराज होता अगदी सकाळी पाच वाजल्यापासून संध्याकाळी अगदी अकरा बारा वाजेपर्यंत त्यांचं काम अति अतिशय उत्कृष्टपणे चाललेलं असतं. आणि म्हणून मला काकांच्या बद्दल अतिशय आदर आहे. आज या काकांच्या वाढदिवसानिमित्त काकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून समाजाची, जनतेची अशी सेवा हो आणि नगरपालिकेमध्ये त्यांची उत्तरोत्तर अशी आणखीन बढती होत राहो या सुद्धा शुभेच्छा देतो. नवीन वर्षानिमित्त शुभेच्छा देत असताना त्यांना त्यांना वा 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 त्यांना उर्वरित त्यांना दीर्घायुष्य लाभो, निरोगी आणि दीर्घायुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आमच्या सासवड शहर पत्रकार संघाचे सर्व आमचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, सर्व पदाधिकारी असतील, आमच्या सर्व पत्रकार संघाच्या वतीने काकांना मनपूर्वक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एक एक फोटो काढा आमचा. लॉक नाही हो. हा, काय त्याला लॉक ठेवायचं? बरोबर आला पाहिजे.
वर बघा, जरा वर बघा,
वर बघा, वर बघा, कॅमेऱ्याकडे बघा. असं उभा राहा, सगळे अडवता तुम्ही, असं उभा राहा.
नाही काय नाही होत, खावा एवढं.
जरा हाच द्या त्यांना, नका चारू लय.
हॅट्रिक, हॅट्रिकचा फोटो काढा. हॅट्रिक हॅट्रिक हॅट्रिकचा फोटो काढा. ओके हा, ओके.
त्याला सोड.
नाही नाही आलं नाही आलं.
मी टाकलं होतं केकवर नगर उपनगराध्यक्ष सरांना सर यायच्यात म्हणल्यावर.